गेल्या सोळा सतरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या मिठी नदी आणि विमानतळ प्राधिकरणाच्या जागेवरील झोपडीधारकांचं हक्काचे घर स्वप्न आमदार दिलीप लांडे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार संदेशनगर आणि क्रांतीनगरच्या झोपडीधारकांना घर मिळत आहेत. आमदार दिलीप लांडे यांच्या माध्यमातून या उपक्रमातील तिसऱ्या टप्प्यातील सदनिकांचे चावी वाटप कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंगळवारी साकीनाका येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित लाभार्थी नागरिकांना संबोधित करताना लोकांचे घराचे स्वप्न आमदार दिलीप लांडे यांचे जिद्दपणामुळे पूर्ण झाल्याचे सांगत चांदिवली विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या विकास कामासाठी लांडे मामा सतत प्रयत्नशील असतात. संडे हो या मंडे काम करता है दिलीप लांडे अशी स्तुती सुमन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार लांडे यांच्यावर उधळली. यावेळी व्यासपीठावर शिवसेना महिला विभाग प्रमुख चंद्रप्रभा मोरे, विधानसभा प्रमुख अशोक माटेकर, माजी नगरसेवक वाजिद कुरैशी, किरण लांडगे, हरीश शुक्ला, लीना शुक्ला, युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य प्रयाग लांडे, शाखा प्रमुख सुशील जाधव, मंगेश संगपाळ, सुशील फडतरे, शैलेश निंबाळकर, नितीन गोखले, महेश पाणिग्रही, डॉक्टर रवींद्र मस्के आदी उपस्थित होते. दरम्यान आपल्या भाषणात मुख्यमंत्री पुढे म्हणाले की आज एस टीचा संप असतानाही मी इथे आलो आहे, कारण मामा ऐकणार नाही. मामामुळे काही लोकांना घराची चावी देण्यासाठी म्हणून मी आलोय. आमदार कसा असावा तर दिलीप लांडेसारखा आमदार असावा. तो स्वतःसाठी काही मागत नाही, आपल्या घरासाठी तो जीवावर उदार झाला होता. त्यामुळे तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण होत आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती देताना विरोधकांवर टीका केली. यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर आपल्या भाषणात म्हणाले, मामा खऱ्या अर्थाने लोकनेता आहेत. त्यांनी विभागातील कामातून हे दाखवून दिले आहे. समाज मंदिर आणि मिठी नदी काठच्या लोकांचे घराचे स्वप्न पूर्ण केले. दरम्यान आमदार दिलीप लांडे म्हणाले की लोकांना अपेक्षित चांदिवलीचा विकास माझ्या हातून होवो ही प्रार्थना करतो. इतके वर्ष जे कधी शक्य होत नव्हते ते काम तुमच्या आशीर्वादाने लोकांना घर मिळवून देत आहे. या प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आमदार दिलीप लांडे यांच्या विभागातील मराठी, मुस्लिम व उत्तर भारतीय पंधरा लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र देण्यात आले.
खरं हा गोरगरिबांचा प्रश्न होता आणि या मिठी नदी पात्रातील क्रांतीनगर असेल, संदेशनगर, जरीमरी, बामंडा आहे, त्या पात्रातील लोकांच्या पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरावर पाणी जात होतं, त्यांच्या मुलाबाळांच्या जीवाचा प्रश्न होता, जीवितहानी होण्याची शक्यता होती आणि म्हणून दोन हजार आठपासून हा जो प्रलंबित प्रश्न होता तो मी गेले चार वर्ष सरकारसमोर ठेवत होतो. पूर्वीचे मुख्यमंत्र्यांना ते दिसत नव्हतं, ऐकायला येत नव्हतं. परंतु ज्यावेळी मी सभागृहामध्ये सांगितलं की हे माझं शेवटचं भाषण असेल, जर तुम्ही लोकांना न्याय देणार नसेल, गोरगरिबांची घरं हक्काची देणार नसतील, तर मी माझ्या मुलाला जाळून टाकेल आणि क्रांती करेल, तो लोकांना दिलेला शब्द पूर्ण करेल. आणि म्हणून या भावना ज्यावेळी एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री असताना पाहिलं, त्यांनी मला खांद्यावरती हात ठेवून सांगितलं की दिलीप, तुझा प्रश्न सोडवायची जिम्मेदारी माझी आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी पंच्याऐंशी कोटी रुपये त्या इमारत दुरुस्तीसाठी दिले आणि गोरगरिबांच्या लोकांना घरं देण्याचं काम सुरळीत झालं. आत्तापर्यंत तीन साडेतीन हजार लोकांना घरं दिलेले आहेत. आज चारशे लोकांना आपण घरं दिलेले आहेत आणि यानंतर सहाशे अडतीस लोकांच्या घराचे एका बिल्डिंगचं रिपेअरिंगचं काम सुरू आहे. अशा पद्धतीने चार हजार लोकांना घरं द्यायचं काम आपण त्या ठिकाणी पूर्ण करतोय. हे चार हजार लोकांचं घरं झाल्यानंतर माझ्या विभागातील दहा हजार एकोणपन्नास घरं ही जी लोकांना देणे आहे, ही दहा हजार एकोणपन्नास घरं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने या गोरगरिबांच्या हक्काची घरं देण्याचं काम मी पूर्ण करणार आहे.
या दोन गोष्टी.
मिठी नदीमध्ये जो अडथळा होता ते हे सर्व घरं मिळाल्यानंतर मिठीचं सौंदर्यीकरण असेल, रुंदीकरण असेल, हे सर्व काम पूर्ण होणार आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।